नाही, दोन भाग आहेत त्याच्यातले. पहिला भाग जो आहे, जो राजकोटचा पुतळा जो पडला, हां, हे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून सगळ्यात दुर्दैवी घटना आहे. जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि नुसतं दोषी नाही, हे परवानग्या कशा दिलेल्या गेल्या? कला संचालनालयाने परवानगी दिली का, ह्याच्यावर ह्याचं स्पष्टीकरण सरकारने देणं गरजेचं आहे. एवढ्या घाई गडबडीने ह्या पुतळ्याचं उद्घाटन का केलं लोकसभेच्या वेळी, ह्याच्यावर सुद्धा बोलायला पाहिजे. चार डिसेंबरला नौदल दिवस होता, त्या दिनानिमित्त पुतळ्याचं उद्घाटन झालं. बारा डिसेंबरला माझं पत्र आहे नरेंद्र मोदींना की हा शास्त्रोक्त पद्धतीने पुतळा उभा राहिलेला नाही आहे आणि म्हणून तुम्ही परत हा पुतळा उभा करा, किंबहुना त्याचं संवर्धन जतन काय करता ते करा, कारण का तो त्याचे जे त्याचे जे मेजरमेंट्स आहेत किंवा ज्या त्याचा हावभाव आहेत हे सगळे चुकीचं दिसत होतं. हे मी त्यावेळेस बोललो बारा डिसेंबरला दोन हजार तेवीसला. मला आश्चर्य वाटते की महाविकास आघाडीतल्या लोकांनी सुद्धा माझं पत्र का वाचलं नाही, आत्ता वाचलं नाही, त्याच्यावर काय चर्चा केली नाही. हां, पण एक गोष्ट मला पटली नाही, ती म्हणजे जे काय चाललंय सध्या, इव्हन राजकोटच्या किल्ल्यावर ज्यावेळी महाविकास आघाडीतले लोक आणि महायुतीतले लोक एकत्र तिथं आले, तिथं थोडंफार झालंच, हमरी तुमरी झालंच तिथं, पण तिथं जर काय वाईट घडलं असतं तर महाराष्ट्राला हे परवडलं असतं का? या सुसंस्कृत महाराष्ट्राचं हे हे प्रतीक जर राहिलं असतं का? शेवटच्या घटकापर्यंत हा सगळा विषय गेला असता तर सगळ्या म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांच्यामध्ये जोरात मारामारी सुरू झाली असती. हे बरोबर नाही आहे. परवा ते आंदोलन सुद्धा झालं, ते जोडो काय जोडे मारो आंदोलन, हे महाराष्ट्राची संस्कृती आहे का? मला सांगा, एका कार्यकर्त्यांनी करणं हे ठीक आहे, पण सगळ्या मोठ्या मोठे नेते लोकांनी जाऊन ते जोडो मारायचे जोडे मारायचे आणि सगळे आपापल्या ठिकाणी मोठे आहेत. वर ज्यावेळी तुम्ही त्या लेवलला पोचता, मग ते पवारसाहेब असतील, काय उद्धव ठाकरे असतील, काय देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील, ते नाना पटोले, काय काँग्रेस जैन अस आणि कोण कोण असतील, हे सगळे जे कोण मोठे असतील महाराष्ट्रात नेते, त्यांनी सुद्धा कामं केले ना सगळ्यांनी. आणि अशा पद्धतीचं आंदो आंदोलन करणं करायलाच पाहिजे. आपल्याला आपलं मत व्यक्त करायचं नाही, जे झालं राजकोटला करायलाच पाहिजे, हेच हे सुद्धा आम्हाला चालत नाही. पण जो जोडो आंदोलन करणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, हे मी त्या मताचं आहे. बाकी त्यांना काय वाटायचं तो त्यांचा प्रश्न.